अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती 25% टॅरिफ लावलेला आहे. यामुळे जर का भारत आणि अमेरिकेतील ट्रेड डील कॅन्सल झाली तर भारतामध्ये किती नोकऱ्या जाऊ शकतात याचा तुम्हाला अंदाज तरी आहे का? भारतातील कपडे, ज्वेलरी, डायमंड, इलेक्ट्रॉनिक्स ही प्रमुख निर्यात क्षेत्र आहेत. यात एकट्या कपड्यांच्या क्षेत्रात 4.5 कोटी लोक एवढे काम करतात, तर सुरतमधील 5000 डायमंड युनिट सुद्धा धोक्यामध्ये येणार आहेत. तज्ज्ञांचं या बाबतीत म्हणणं आहे, जर का टेरिफमुळे भारताची निर्यात कमी झाली तर जवळजवळ 10 ते 12 लाख लोकांच्या नोकऱ्या जाऊ शकतात. यामध्ये फक्त नोकरीच नाही तर भारताला खूप मोठा आर्थिक फटका सुद्धा बसू शकतो. यामुळे देशाच्या जीडीपी वरती परिणाम होऊ शकतो आणि 0.7% एवढे जीडीपी खालीही येऊ शकते. हे आकडे केवळ डेटा नाही तर भारतीय कामगारांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि एवढं होऊन जर का काही भारतीय लोक ट्रम्प तात्याला पूजत असतील किंवा ट्रम्प तात्याचं गुणगान करत असतील तर त्या भारतीयांच्या विचारसरणीची मला कीव येत आहे.